औरंगाबाद येथील बिबिका मकबरा ही जी वास्तू आहे ही वास्तू दिल्लीच्या आग्र्याच्या ताजमहलची प्रतिकृती आहे. या महालात औरंगजेबची मलिका राबिया दुर्रानीची कबर आहे. या ठिकाणी जायचं असल्यास आपल्याला तिकीट घरातून तिकीट घ्यायला लागते आणि तिकीट घेतल्यानंतर आपल्याला ह्या गेटने आतमध्ये प्रवेश दिला जातो. तिकीट घेतल्यानंतर आपल्याला एक कुपन मिळतं आणि हे कुपन घेऊन आपल्याला ह्या गेटने प्रवेश करायचा आहे. जे टोकन आहे ते गहाळ झालं तर 100 रुपये दंड आपल्याला भरायला लागतोय. कॅमेरा घेऊन आतमध्ये शूटिंग करायची असेल तर त्या कॅमेऱ्याचं तिकीट आपल्याला वेगळं घ्यायला लागतं. प्रवेशद्वारावर ही माहिती आपल्याला दिलेली आहे. हे सगळं वाचून आपण नंतर मेन गेटने प्रवेश करताना टोकन जे आहे ते टोकन त्या जी मशीन आहे, एंट्री गेट आहे तिथे टाकायचा आणि आतमध्ये प्रवेश मिळवायचा आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जी वास्तू भव्य अशी वास्तू दिसते त्यालाच बिबिका मकबरा असं म्हटलं जातं. औरंगजेब बादशाहचा मुलगा शहजाद आजम शहाकडून इसवी सन 1679 मध्ये आपल्या आईच्या स्मरणार्थ बनविण्यात आलेल्या मकबऱ्यास डागडुजी केलेली आहे. त्यात एक भव्य दरवाजा आहे ज्यावर पितळीचा पत्रा मढवलेला असून पितळी पत्र्यावर सुंदर नक्षीचे काम केलेले आहे. कबर एकदम साधी आहे, जिच्या चारही बाजूंनी संगमरवरी जाळ्या बसवल्या आहेत. उत्तरेकडील भिंतीवर एक न दिसणारा तिरपा छेद आहे, त्यावरून भिंतीच्या रुंदीची कल्पना येते. ही भिंत 4 मीटर रुंद असून छताच्या चोहोबाजूने खिडक्या आहेत. त्या मार्ग कबरीवर दिवसा सूर्यकिरणे आणि रात्री चंद्राचा प्रकाश पडतो.